तुम्ही ऐकत आहात स्वर अनंत रेडिओ 90.4 FM, आपके दिल की आवाज, दिल की आवाज.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी राजेश डवरे, कीटकशास्त्रज्ञ, कृषी विज्ञान केंद्र करडा, वाशिम आणि आपण ऐकत आहात स्वर अनंत कम्युनिटी रेडिओ केंद्र 90.4 FM. शेतकरी बंधूंनो, हरभरा हे आपलं एक महत्त्वाचं रबी पीक. या पिकाच्या संदर्भामध्ये अधिक उत्पादनाकरता काही महत्त्वाच्या टिप्स आपल्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करतो. सर्वप्रथम असं म्हणता येईल की शेतकरी बंधूंनो, हा जो काही आपण हरभरा या ठिकाणी रबी हंगामामध्ये यावर्षी घेणार आहोत, तर या संदर्भामध्ये हरभरा जे आपण पेरणी करणार आहोत, तर याच्या पेरणीच्या वेळीच्या संदर्भामध्ये थोडंसं लक्षात घ्या की अति जास्त ओल पाहून, पावसाचा अंदाज पाहून पेरणी करा किंवा हवामानाचा जो अंदाज आपल्याकडे येतो आहे त्या अनुषंगानं अति जास्त ओलीत किंवा पावसामध्ये हरभरा सापडणार नाही या अनुषंगानं पावसाचा पिरियड पाहून वाशिम जिल्ह्यामध्ये पेरणी करणं गरजेचं आहे. सर्वसाधारणपणे जर विचार केला आपण तर आपले जे शिफारसीत वाहन आहेत, ऑक्टोबरचा दुसरा आठवडा, जसं आपल्या भागामध्ये जॅकी 9218 किंवा PDKV Kanchan यासारखे नवीन वाहन आपण सांगणार आहोत किंवा उदाहरणार्थ फुले विक्रम पूर्ण महाराष्ट्रासाठी जी शिफारस केलेली नवीन वाहन आहेत त्याच्यामध्ये, तर ऑक्टोबरचा दुसरा आठवडा याच्यासाठी जे आहे चांगला असतो. परंतु ऑक्टोबरच्या दुसऱ्या आठवड्यापासून 15 नोव्हेंबरपर्यंत आपण पावसाचा जो अंदाज सांगितलेला आहे त्या अनुषंगाने विचार करून पेरणी करा. विशेषतः 25 ऑक्टोबर किंवा 20 ऑक्टोबरच्या पुढे साधारणतः 10 नोव्हेंबरपर्यंत जमिनीतील ओल पाहून आणि पावसाचा अंदाज पाहून पेरणी करा. दुसरं असं की याच्यामध्ये जसं मी वाणाचा उल्लेख केला, हरभऱ्याचे वाहनं निवडताना आपल्याकडे आपल्या काय गरजा आहेत त्या अनुषंगाने विचार करा. जुना जो आपला वाहन आहे तो डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाने शिफारस केलेला जॅकी 9218 हा वाहन आहे. या व्यतिरिक्त जे आहे महात्मा फुले कृषी विद्यापीठानं महाराष्ट्रासाठी जो शिफारस केलेला 2018 साली रिलीज झालेला जो वाहन आहे फुले विक्रम, हा सुद्धा वाहन पूर्ण महाराष्ट्रासाठी शिफारस केलेला आहे. हे जे फुले विक्रम नावाचं वाहन आहे याची उंची जी आहे साधारणतः 55 ते 60 सेंटीमीटर असते आणि जमिनीपासून 1 फुटावर याला जे आहे घाटे जे आहेत ते लागतात. त्याच्यामुळे कंबाईन हार्वेस्टरनं याच्यासाठी काढणीसाठी हा शिफारसीत आहे आणि महाराष्ट्रासाठी याची शिफारस आहे. आणि हा जो वाहन आहे म्हणजे ओलिताखाली अतिशय चांगला प्रतिसाद देतो आणि कोरडवाहूमध्ये येतो, परंतु ओलिताखाली याचा प्रतिसाद अतिशय चांगला आहे. या जातीचं जिरायतीमध्ये प्रति हेक्टरी जवळपास 16.37 क्विंटल आणि बागायतीमध्ये तर जवळपास 22-22 क्विंटलपर्यंत आणि उशिरा पेरणीमध्ये सुद्धा 21.12 क्विंटल उत्पादन जे काही शास्त्रामध्ये किंवा संशोधनामध्ये आढळलेलं आहे. म्हणजे हा ओलिताला चांगला प्रतिसाद देतो, जिरायतीमध्ये पण येतो, पण विशेषतः ओलिताला चांगल्या जमिनीमध्ये याचं आपण सांगत असतो. दुसरं, डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाचा PDKV Kanchan AKG 1109 हा जो वाण आहे, हा वाण सुद्धा जो आहे डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठानं शिफारस केलेला हा वाण आहे. हा जो वाण आहे PDKV Kanchan, पुन्हा सांगेल याचा नंबर AKG 1109 PDKV Kanchan हा 2017 साली डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाने रिलीज केलेला आहे. अधिक उत्पादन देणारा आहे हा, मध्यम जाड दाण्याचा आहे, मररोग प्रतिबंधक आहे आणि विदर्भात ओलिताखाली लागवडीस उपयुक्त आहे. जसं फुले विक्रम सुद्धा मर रोगासाठी तुलनात्मकदृष्ट्या प्रतिकारक आहे, तसा PDK Kanchan सुद्धा मर रोग प्रतिबंधक म्हणून त्याची शिफारस आहे किंवा तुलनात्मकदृष्ट्या याच्यावर मर रोग कमी येतो आणि विदर्भात ओलिताखाली लागवडीसाठी सुद्धा हा चांगला प्रतिसाद देणार आहे PDKV Kanchan. तर याच्या व्यतिरिक्त जे आहे कृषी विद्यापीठाच्या शिफारशीप्रमाणे जर विचार केला तर काबुली वाणामध्ये PKV Kabuli 2 आहे, PKV Kabuli 4 आहे. तर तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाखाली योग्य वाण निवडून आपण पेरणी करा असा या ठिकाणी संदेश देईल मी. दुसरं शेतकरी बंधूंनो की पेरणी करत असताना आपण पेरणीपूर्वी या हरभरा पिकामध्ये पेरणी करताना रुंद सरीवरंबा पद्धतीने पेरणी करायला प्राधान्य दिलं पाहिजे. म्हणजे 4 फणाचं जे बीबी प्लांटर आहे त्यांनी साधारणतः 3 किंवा 3.5, 4 फुटाचं 3.5 फुटाचं बेड, त्याच्यावर 4 लाईन हरभऱ्याच्या आणि 1 ते 1.5 फूट सरी, अशा पद्धतीने जर आपण पेरणी केली रुंद सरीवरंबा पद्धतीनं तर आपल्याला अधिक उत्पादन मिळेल आणि त्याच्यामुळे बियाण्याचा दरसुद्धा कमी लागेल आणि आपल्याला अधिक चांगल्या प्रकारे पाण्याचं सुद्धा नियोजन चांगलं राहील, जमिनीत ओल चांगली राहील, हवा खेळती राहील आणि उत्पादन चांगलं मिळेल. रुंद सरीवरंबा पद्धतीचा अंगीकार करा. दुसरं असं की पेरणीपूर्वी हरभरा पिकाला मर रोगाच्या प्रतिबंधाकरता ट्रायकोडर्मा या जैविक बुरशीनाशकाची जी आहे 4 ते 5 ग्रॅम प्रति किलो बियास किंवा लिक्विडमध्ये असेल तर 5 ते 6 ml प्रति किलो बियास या प्रमाणात बीज प्रक्रिया करून घ्या. PSB आणि रायझोबियम हे जैविक खतं जे आहे याची सुद्धा हरभरा पिकात पेरणीपूर्वी बीज प्रक्रिया करूनच पेरणी करा. 250 ग्रॅम प्रति 10 किलो बियास PSB आणि रायझोबियम प्रत्येकी या जीवाणू खताची बीज प्रक्रिया करून आपण पेरणी करणं गरजेचं आहे. शेतकरी बंधूंनो, ही जी काही आपण बीज प्रक्रिया करणार आहोत, रुंद सरीवरंबा पद्धतीने वापरणार आहोत, हरभरा पिकामध्ये अन्नद्रव्याचं व्यवस्थापन एकात्मिक अन्नद्रव्य व्यवस्थापन पद्धतीचा अंगीकार करून करा माती परीक्षणाच्या आधारावर. सर्वसाधारणपणे हरभरा पिकास 25 किलो नत्र, 50 किलो स्फुरद आणि 30 किलो पालाश प्रति हेक्टर या प्रमाणात ओलिताखालील हरभऱ्याची आपली शिफारस आहे. तर कोरडवाहू हरभऱ्यास साधारणतः 20 किलो नत्र आणि 40 किलो स्फुरद आणि 40 किलो पालाश प्रति हेक्टर या प्रमाणात आपली शिफारस आहे. तर शेतकरी बंधूंनो, साधारणतः 25 किलो नत्र अधिक 50 किलो स्फुरद आणि 30 किलो पालाश प्रति हेक्टर याप्रमाणे जर आपण देत असाल तर साधारणतः एकरी जवळ जे आहे एक बॅग DAP, अर्धा बॅग म्युरेट ऑफ पोटॅश या रूपात सुद्धा खत देऊ शकता आपण. आणि सिंगल सुपर फॉस्फेटच्या रूपात जर आपण खत दिलं तर सल्फर आपल्याला अतिरिक्त देण्याची जरूरत नाही. मग त्या ठिकाणी आपण DAPच्या ऐवजी 2 ते 2.5 बॅग सिंगल सुपर फॉस्फेट आणि गरजेनुसार गरज असेल तरच 8 ते 10 किलो युरिया पेरताना आणि अर्धा बॅग पोटॅश या रूपात सुद्धा खत घेऊ शकता. माती परीक्षणाच्या आधारावर सुरुवातीला पेरताना जर गरज असेल, झिंकची कमतरता असेल तर हरभऱ्याला हेक्टरी 25 किलो म्हणजे एकरी 8 ते 10 किलो झिंक सल्फेट शेणखतात मिश्रण करून पेरणीच्या वेळेस जमिनीतून दिलं तर चांगलं. आणि पीक फुलरत असताना तिथून पुढे 10 ते 15 दिवसांनी गरजेनुसार जर आपण पोटॅशियम नायट्रेट 13-0-45 80 ते 100 ग्रॅम किंवा 2% युरियाची फवारणी शिफारशीप्रमाणे जर केली तर आपल्याला अतिशय चांगल्या प्रकारचं उत्पादन हरभऱ्यात मिळतं. ओलिताचा सुद्धा आपण अतिशय चांगल्या प्रकारे संतुलित वापर करणं हरभऱ्यात गरजेचं आहे. पिकाच्या जोमदार वाढीसाठी पीक सुरुवातीपासून तणवरीत ठेवलं पाहिजे, त्यासाठी सुद्धा आपण काळजी घेतली पाहिजे. आणि ओलिताच्या बाबतीत विशेष काळजी घेतली पाहिजे की हरभरा पिकात देशी वाणाची पेरणी करताना जमिनीत ओल असताना पेरणी केली व आवश्यकतेनुसार नंतर ओलीत केलं तर उगवण चांगली होते. परंतु काबुली हरभरे जर असतील आणि त्याच्यात आपण जर समजा कोरड्यात पेरणी केली किंवा कमी ओलीत पेरणी केली आणि वरून जर पाणी दिलं गेलं जास्त किंवा त्याच्यात जर त्याला धाडा पाणी झाला असं म्हणतात शेतकरी भाषेत, तर अशा वेळेस तो हरभरा जो असतो ज्याला आम्ही काबुली हरभरा, तर त्याचं उगवण होण्याला त्रास होतो. म्हणून पाणी देऊन वापसा आल्याच्या नंतर चांगल्या पद्धतीनं ओलीमध्ये हरभऱ्याचं चांगल्या पद्धतीनं आपल्याला गरज असेल त्या अनुषंगानं उगवण करणं गरजेचं आहे. हरभरा पिकात फुलर अवस्था आणि दाणा भरण्याच्या अवस्थेत पाण्याचा ताण पडणार नाही याची दक्षता घेणं गरजेचं आहे. मध्यम जमिनीत 20 ते 25 दिवसांनी पहिलं पाणी, 45 ते 50 दिवसांनी दुसरं आणि 65 ते 70 दिवसांनी आवश्यकतेनुसार 3 पाणी द्यायचे. भारी जमिनीत पाण्याच्या 2च पाळ्या जर हरभऱ्याला दिल्या तरी चालतात. पीक पेरणीपासून साधारणतः 30 ते 35 दिवसांनी पहिली आणि 60 ते 65 दिवसांनी दुसरी पाण्याची पाळी द्यायची आहे. अतिरिक्त ओलीत देऊ नका. पाट पाण्याचा जर अतिरिक्त वापर जर केला तर त्यामुळे हरभरा माजतो आणि त्याला उत्पादन कमी मिळतं. म्हणून ओलीत करताना तुषार सिंचन पद्धतीचा वापर करा आणि त्याच्यामुळे पाण्याच्या मात्रेत बचत होते आणि उत्पादन सुद्धा चांगल्या प्रकारचं मिळतं. शेतकरी बंधूंनो, जसं मी तुम्हाला सांगितलं की पेरताना हरभऱ्यामध्ये बऱ्याच वेळा बियाण्याची उगवण झाल्यावर रोपे जमिनीलगत कापून पडल्यासारखी दिसतात. याचं कारण असं आहे की पेरणी झाल्यानंतर ताबडतोबच की गोनासेफेलियम भुंगऱ्याचा प्रादुर्भाव हरभऱ्यात होतो. शेतकरी याला काळी म्हैस म्हणतात. या किडीच्या प्रतिबंधाकरता पूर्व पिकाचे अवशेष किंवा सेंद्रिय पद्धतीचे ढीग शेतात लावून ठेवू नका. हंगामापूर्वी त्याची विल्हेवाट लावा आणि धुऱ्यावरील गवत आणि इतर वनस्पतीचा वेळेस बंदोबस्त करा. पेरलेल्या ओळीवर दाबून वजन देऊन माती झाकली पाहिजे, म्हणजे या किडीचा प्रादुर्भाव कमी होईल. आणि शेतकरी बंधूंनो, या हरभरा पिकामध्ये जी खाटेअळी महत्वाची आपली जी हे आहे महत्वाची कीड, तर या किडीकरता जे आहे सुरुवातीपासूनच आपण याचं व्यवस्थापन करण्याकरता एकात्मिक कीड व्यवस्थापनाचा म्हणजे अंगीकार करणं गरजेचं आहे. म्हणजे योग्य वेळी पेरणी करणं, शिफारशीप्रमाणे रासायनिक खताचा वापर करणं, योग्य अंतर राखणं, मिश्र पीक पद्धतीमध्ये हरभरा घेणं, हेक्टरी 20 पक्षी थांबे लावणं किंवा ज्वारीचे 200 ग्रॅम बियाणे प्रति हेक्टरी मिसळून आपण ज्वारी या हरभऱ्यामध्ये मिक्स करून जर पेरलं तर नैसर्गिक पक्षी थांबे लागतील. कामगंध सापळ्याचा वापर करून या घाटेळीच्या संदर्भात सनियंत्रण करणं आणि मोठ्या प्रमाणात कामगंध सापळे वापरून हे मादी पतंग जे आहेत या घाटेळीचे मादी पतंगाच्या वासामुळे नर पतंग अडकवणं, हे जर आपण कामगंध सापळ्याचा वापर हेक्टरी 5 ते 6 कामगंध सापळे हेलिल्यूर या गोळीसह पिकाच्या 1 फूट उंचीवर पेरणीनंतर साधारणतः 25 दिवसांनी वापरले तर आपल्याला अतिशय चांगल्या प्रकारचं घाटेळीचं संनियंत्रण आणि व्यवस्थापन सध्याचं मिळू शकतं. आणि आर्थिक नुकसानीच्या पातळीच्या आधारावर तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाखाली गरजेनुसार लेबल क्लेम शिफारसीत कीटकनाशकाचा वापर करता येईल, पण त्याआधी 5% निमुळे अर्कासारखा कीटकनाशकाचा गरजेनुसार वापर करणं, त्यासाठी आतापासूनच 5% निमुळे अर्का करता निमुळ्या गोळा करून ठेवणं, या सर्व बाबीचा जर वापर केला, पुन्हा सांगेल की अद्ययावत शिफारसीत वाहन तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाखाली गरजेनुसार निवडून त्याची लागवड योग्य पद्धतीने करणं, रुंद स्तरीय पद्धतीचा वापर करणं, PSB rhizobium यासारख्या जीवाणू खताची बीज प्रक्रिया, ट्रायकोडर्माची बीज प्रक्रिया, त्यानंतर आपण लागवड करताना एकात्मिक किंवा अन्नद्रव्य व्यवस्थापन पद्धतीने खताचं व्यवस्थापन, ओलिताचा संतुलित वापर, एकात्मिक कीड व्यवस्थापन तंत्राचा वापर, या सर्व बाबीचा वापर करा आणि हरभऱ्याचं अधिकाधिक उत्पादन घ्या. घेताना कमी खर्चाचं शाश्वत तंत्रज्ञान जे विद्यापीठांनी शिफारस केलेलं आहे ते करा. रसायन वापरताना लेबल क्लेम शिफारशीप्रमाणे तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाखालीच वापरा. धन्यवाद, नमस्कार.